नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजूभाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सात हजार चारशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव सातशे रुपये मिळाला मंडळी हे हो होते कोल्हापूर बाजार समितीमधील असे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूया सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकोणचाळीस हजार चारशे त्रेसष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार तीनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार तीनशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा